नमस्कार, मी प्रियंका आणि बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सगळ्यात पहिली आणि आज दिवसभरातली मोठी बातमी म्हणजे महाड M I D C पोलिसांनी मोठी कारवाई करत सहा बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेतलंय. यामध्ये एका महिलेचाही समावेश असून हे सर्व महाप्रळ पंढरपूर मार्गावर काम करत होते. पोलिसांकडील तपासानुसार त्यांच्याकडे कुठलीही वैध कागदपत्र नसल्याचं उघड झालंय. या कारवाईमुळे बेकायदेशीर स्थलांतराच्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या या नागरिकांचा भारतात येण्याचा उद्देश काय, त्यांचं कार्यक्षेत्र काय आणि त्यांच्या संबंधांची चौकशी सुरू आहे.
रित्या प्रवेश करून भारतामध्ये वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम आम्ही सुरू केलेली होती आणि त्यामध्येच आम्हाला महाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सहा बांगलादेशी नागरिक सापडलेले आहेत. त्यामध्ये पाच पुरुष आहेत आणि एका महिलेचा समावेश आहे. हे सर्व कामगार म्हणून रोड कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, त्यामध्ये काम करताना मिळून आले. या सर्वांना P D I P L नावाच्या क कंपनीनं एंगेज केलेलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये Mahad M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवून पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
पुढची बातमी आणि अगदी महत्त्वाची आजच्या दिवसभरातली ही बातमी आहे. प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यासाठी देशभरातून भाविक जात आहेत आणि या दरम्यानच हा धक्कादायक प्रकार घडलाय. mahakumbh मेळ्यासाठी जाणाऱ्या रेल्वेवर दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीत खिडकीच्या काचा देखील फुटल्या आहेत. सुरतवरून प्रयागराज येथे mahakumbh मेळ्यासाठी ही रेल्वे जात होती. ही रेल्वे जळगावला आली. जळगाव रेल्वे स्थानकावरून ही गाडी सुटली आणि पुढे तीन किलोमीटर गेल्यावर त्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. सुरतहून प्रयागराजकडे जाणारी ही ताप्ती गंगा एक्सप्रेस होती. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. सुरतवरून निघालेली ट्रेन जळगाववरून निघाल्यानंतर काही अंतरावरच इथे दगडफेक करण्यात आली आहे. या घटनेत गाडीच्या बी सिक्स या डब्याच्या एका खिडकीच्या काचा देखील फुटल्यात.
અમારા ફેમિલી સાથે મુસાફરી કરી રહ્યા છે ત્યારે ત્રણ વાગ્યાને વીસ મિનિટે જલગાંવથી ત્રણ કિલોમીટર આગળ અચાનક પથ્થરમારો થયો. તો આ કાચની જો આની સ્થિતિ, હવે આ કાચ આગળ બીજો લોડ લઈ શકે એમ નથી અને હવે જો આમાં એક પણ માર આવશે તો અમારું નક્કી નથી શું થશે. અમને તાત્કાલિક આગળનું જે નેક્સ્ટ સ્ટેશન આવે ત્યાં અમને તાત્કાલિક પ્રોટેક્શન આપો. અમને અમારી અને અમારા પરિવારની સખત ચિંતા છે. મહેરબાની કરીને અમારી સુરક્ષાનું આપ સમાધાન આપો. મારા માતૃશ્રી પણ અમારી સાથે છે, ભાઈ, કાકા, અમે બધા ફૂલ ફેમિલીમાં છીએ. મહેરબાની કરો અમારા ઉપર, અમારું થોડુંક વિચારો અને અમને સુરક્ષા પ્રદાન કરો. આ દિન દહાડે દિન દહાડે જો આ હાલત થાય તો રાતમાં અમારી સાથે શું ના થાય, થોડું વિચારો. અમે ધાર્મિક કામ માટે જઈએ છીએ, ધાર્મિક માટે જઈએ છીએ, મહાકુંભમાં સ્નાન માટે. અને આ ટ્રેનમાં, આ કોચમાં ઘણા બધા જે છે બધા મહાકુંભમાં આવે છે. દિન દહાડે જો આ થતું હોય જલગાંવથી આગળ ભૂસાવલની વચ્ચે તો રાત્રે શું ના થઈ શકે?
या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या रिपोर्टरशी तिथे बोलणार आहोत. दीपक चव्हाण आपल्या सोबत आज जुडलेले आहेत. दीपक सरांशी आपण बोलणार आहोत. सर, इथे तिथे नेमकं काय घडलेलं आहे आणि या घटनेचा सगळा वृत्तांत, सगळा तपशील एकदा नीट दर्शकांना समजून सांगा.
निश्चितच प्रियंका, जसं की ही सुरतवरून प्रयागराजकडे जाणारी ही तापी गंगा एक्सप्रेस होती, ती जळगाव रेल्वे स्थानकावर पोहोचली. जळगाव रेल्वे स्थानकापासून ही तापी गंगा एक्सप्रेस पुढे प्रयागराजकडे जात असताना आज ती जळगाव रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर या ट्रेनवरती या ट्रेनची जी एसी बोगी होती त्यावर दगडफेक करण्यात आली. मात्र या घटनेबाबत जे काय आहे रेल्वे पोलीस असतील किंवा लोहमार्ग पोलीस असतील त्यांनी या घटनेची सखोल चौकशी करत नाही. संशयित आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, याची चौकशी या ठिकाणी करण्यात येत आहे. परंतु ही खूप मोठी दुर्दैवी घटना आहे, कारण की प्रयागराज भाविकांना कुठेतरी टार्गेट तर नाही करत होते ना, किंवा कुठेतरी मोठा हल्ला या त्या हल्लेखोरांना घडवून तर नव्हता नाही ना, अशा शंका शंका उपस्थित केल्या जात आहे. परंतु या ठिकाणी प्रशासन सुद्धा अलर्ट झालेलं आहे, कारण की रेल्वेचे जे आता पोलीस असतील किंवा लोहमार्ग पोलीस असतील ते सुद्धा या ठिकाणी अलर्ट झालेले आहेत. आणि या ट्रेनमध्ये विशेष सुरक्षा सुद्धा या यात्रेकरूंसाठी आता प्रदान करण्यात आलेली आहे. आणि प्रयागराज पर्यंत या ट्रेनला
पण इथे मुद्दा मुद्दा इथे एक उपस्थित होतोय दीपकजी, इथे मुद्दा एक उपस्थित होतोय की प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनवरच कसा हल्ला होतो आणि याचा घटनाक्रम जो आहे तो गोध्रा हत्याकांडाशी कधी जोडू शकतो का? कारण की तिथेही असं जाळपोळ करण्यात आली होती, ती ट्रेनही तीर्थक्षेत्री चालली होती आणि ही ट्रेनही आज प्रयागराजला चालली आहे. तर भारतीय अस्मितेवर, भारतीय संस्कृतीवर केलेला हा हल्ला आहे का?
निश्चितच प्रियंका, अनेक अशा शंका आशंका उपस्थित केल्या जात आहेत, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. जसं की या जळगाव स्थानकाच्या अगदी तीन किलोमीटर अंतरावर ही घटना घडते. या आधी सुद्धा काही दिवसांपूर्वी या जळगाव परिसरामध्ये एका ट्रेनवर मोठ्या प्रमाणात जिहादी मानसिकतेकडनं दगडफेक करण्यात आली होती, परंतु त्यावेळेसही खूप मोठा जी काही मोठी घटना घडणार होती ती घटना या ठिकाणी टळली. परंतु जसं की गोधरा हत्याकांड असेल किंवा आता प्रयागराज म्हणजे ही हिंदू संस्कृती आणि mahakumbh जो बारा वर्षानंतर हा कुंभ येत असतो, या कुंभासाठी प्रत्येक भाविक जसं की आता जे पहिलं स्नान आहे हे मकर संक्रांतीचं पहिलं स्नान करण्यासाठी भाविक प्रयागराजकडे जात आहेत, परंतु भाविकांची जी सुरक्षा आहे ती कुठेतरी या ठिकाणी त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. कारण की गोधरा हत्याकांड असं कुठलंही असो, कारण की अनेक अशा ज्या बाकी जसं की मुस्लिमांचा जो इज्तिमा असतो त्या इज्तिमामध्ये कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार या ठिकाणी, कारण की हिंदू नेहमी असहिष्णु असतो, कारण की हिंदू समाज जो आहे हा गुन्ह्या गोविंदाने नांदणारा हा समाज आहे, परंतु कुठेतरी हिंदूंना.
अगदी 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 दीपकजी, मुद्दा हा आहे की प्रयागराजला जाण्याच्या ट्रेनवर हा हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याच्या पुढच्या काय अपडेट असतील, पुढच्या काय तपशील असतील या तुमच्याकडून आम्ही जाणून घेणारच आहोत. तो तुर्तास आपण तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आताच आपण ऐकलं की सुरतवरून प्रयागराज जाणाऱ्या प्रवाशांची ही आपबीती आहे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या ट्रेनवर हा हल्ला झालेला आहे. त्यामुळे प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनवरच हा हल्ला का होतोय हा प्रश्न इथे सगळ्यांना, जनतेलाच पडलेला आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात तहसीलदार पुष्पा सोळंके यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी अंजनगाव सुर्जी येथे सुमारे अकराशे रोहिंग्या व बांगलादेशी नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्र जारी करण्यात आल्याचा गंभीर आरोप केलाय. सोमय्या म्हणाले की महाराष्ट्रातून बांगलादेशातून आलेल्या दोनशे बावीस कोटी रुपयांपैकी तीनशे एकोणीस कोटी रुपये रोहिंग्या व बांगलादेशी नागरिकांचे बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करण्यासाठी वापरण्यात आले आहेत. अंजनगावमधील स्थानिक कार्यकर्त्यांनी हा मुद्दा त्यांच्या निदर्शनास आणल्याचे त्यांनी सांगितले आणि या प्रकरणी चौकशीची मागणी देखील केली आहे.
आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमलं आहे त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिटं विस्तृत चर्चा झाली. अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला. अन्य ठिकाणचे कशा पद्धतीने अशा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रॅकेट सुरू झालेला आहे. भिवंडी असो, गोवंडी असो किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो, तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते. त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे. ते आता तपास दोन भागात करणार आहेत. एक जे काय पाचशे एकोणसत्तर की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज ते चेक करणार. मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगस आलेले त्यात तर काही डाऊटच नाही आहे, शंकाच नाही आहे. पण जे इथे भारतीय इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि चुकून, कारण की कुणाचं जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष, सत्तर वर्ष, पन्नास वर्ष, चार वर्ष राहूच शकत नाही, तो जगणार कसं? तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही. तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आले आहेत, त्यांना परत द्यावं लागणार.
पुढची बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातील. गडचिरोली जिल्ह्यात एटापल्ली तालुका सुरजागड लोहखान प्रकल्पामुळे गंभीर समस्यांचा सामना करावा लागतोय. लोह उत्खनन आणि वाहतुकीमुळे तालुक्यातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. उडणाऱ्या धुळीमुळे आरोग्याचे प्रश्न देखील निर्माण झाले असून खराब रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. याशिवाय शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे नुकसान सहन करावे लागते. प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं जनतेचा संताप दिवसेंदिवस वाढत चाललाय. mahakumbh दोन हजार पंचवीस ला आजपासून म्हणजेच तेरा जानेवारीपासून पौष पौर्णिमेच्या पवित्र मुहूर्तावर पहिल्या अमृत स्नानाची सुरुवात झाली आहे. हा सोहळा पुढील पंचेचाळीस दिवस चालणार आहे. दर बारा वर्षांनी आयोजित होणाऱ्या या महासोहळ्यासाठी हजारो साधू संत नागाबाबांसह देशभरातून जगभरातून लाखो भाविक प्रयागराजमध्ये दाखल झाले आहेत. दर तासाला दोन लाख भाविकांचं संगमावर स्नान होण्याचं सांगण्यात येते. वीस क्विंटल फुलांची उधळण देखील इथे झाली आहे. यंदा तब्बल चाळीस कोटी भाविक या सोहळ्याला सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारने या मेळाव्याच्या आयोजनासाठी विशेष तयारी देखील केली आहे. श्रद्धा, व्यापार आणि आधुनिक व्यवस्थापनाचा उत्कृष्ट संगम असलेल्या महाकुंभाची अर्थव्यवस्था स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावर मोठा आर्थिक प्रभाव टाकत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत, ज्यामध्ये नौदलाच्या तीन युद्धनौकांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते केलं जाईल. सकाळी सुमारे दहा वाजून तीस मिनिटांनी मुंबईच्या नौदल गोदीत I N S Surat, I N S Nilgiri व I N S वाघशीरचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. या नौदल नौ युद्धनौकांचं राष्ट्रार्पण देखील ते करतील. कोट्यवधी रुपयांची फसवणूक केलेल्या टोरेस स्कॅममध्ये फरार असलेला तौसिफ रियाज हा अल्पशिक्षित होत्या होण्याची माहिती समोर आली आहे. त्याने दहावीची परीक्षाही दिली नव्हती. भायखळा येथील आधार केंद्रावर तो ऑपरेटर म्हणून काम करायचा, तर विरार येथे राहणारा होता. त्यामुळे युक्रेनियन लोकांनी रियाजला कंपनीचा प्रमुख म्हणून संपर्क साधला होता. रियाजनेच त्यांची ओळख सर्वेश सुर्वेशी करून दिली. सर्वेश सुर्वेची कंपनीच्या संचालकपदी नियुक्ती देखील करण्यात आली होती. पोलिसांनी सांगितले की रियाजला सीईओ सारखे दिसण्यासाठी फॉर्मल कपडे घालण्यास सांगितले होते आणि चॅरिटीसाठी पैसे देखील देण्यात आले होते. पुढची बातमी येते नागपूरमधून. सहा जानेवारीला नागपुरात हिवरीनगर छत्रपती शिवाजी चौकात महाराजांच्या प्रतिमेपुढे गोमातेचे पायाचे अंश तुकडे एका जिहाद्यामार्फत टाकण्यात आले होते. ही घटना पुढे आल्यानंतर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि शिवप्रेमींनी लकडगंज पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करत घेराव केला आणि शासन व प्रशासनाला या संदर्भात सखोल चौकशी करून लवकरात लवकर आरोपीला शोधून काढण्याचं आवाहन केलं. ज्या चौकात छत्रपतींचा आणि गोमातेचा अपमान झाला त्या चौकात सीसीटीव्ही कॅमेरे देखील बंद आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात गोमातेला राजमातेचा दर्जा दिल्यानंतरही होणारा सततचा अपमान म्हणजे राजद्रोहच आहे. घटनेचा संपूर्ण आढावा देत आहेत आमच्या नागपूरच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी.
लेआउट चौक यालाच राजे शिवाजी महाराज चौक म्हटलं जात आहे. राजे शिवाजी चौकातच छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती तयार करण्यात आली आहे आणि सहा तारखेची घटना आहे. संध्याकाळी चार वाजल्यापासून ते साडेचारच्या दरम्यान महाराजांच्या पुतळ्यासमोर एक्झॅक्ट या जागेवर इथे गोमातेचे अकरा पावलं फेकले गेली होती आणि त्यानंतर एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला ती पावलं इथे फेकलेली किंवा आढळलेली दिसली आणि त्यानंतर ते पोलीस स्टेशनला गेले. तर पोलीस स्टेशनचे जे मुख्य इन्स्पेक्टर आहेत ते म्हणतात गायच कापली गेली आहे ना, कोणी माणूस तर नाही मेलाय. यासारखी घटना बोलल्या गेल्यानंतर थोड्याच वेळात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ही माहिती झाल्यानंतर त्या या गोमातेला किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालाय म्हणून त्यांनी लकडगंज पोलीस स्टेशनला घेराव घातला आणि लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली. त्यांनी पण पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करू अशी हमी भरली आणि या जागेवर सर्च मोहीम झाली. सांगण्याचं गोष्ट अशी आहे की इथे चार कॅमेरे आहे आणि ते चारही कॅमेरेंचं जे लोकेशन आहे ते या जागेवरचं ते आजच्या तारखेला बंद आहे आणि पोलिसांनी सांगितलं की ही चारही कॅमेरे जे आहे ते बंद आहे. आपण Sudarshan न्यूज चॅनलनी पण या चारही कॅमेऱ्यांचा मागोवा घेतला. त्यासाठी स्मार्ट सिटीच्या आम्ही ऑफिसमध्ये गेलो आणि सोबतच पोलीस कंट्रोल रूम मध्ये पण जाऊन आलो. त्या चारही C C T V camera due to building construction मुळे बंद असल्याचे सांगण्यात येत आहे. तर मग हा प्रश्न उभा राहतो आहे की या जागेवर जी पोलीस बुक आहे, जे या चौकात जे पोलीस इथे येतात ते आपलं मत द्यायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं की ही गोमातेचे पावलं फेकल्या गेली आहेत किंवा सीसीटीव्ही कॅमेरे या चौकातले बंद आहे हे त्या जिहाद्यांपर्यंत कोणी सांगितलं, ज्यामुळे त्यांनी ही जी कृत्य आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः एक संविधान होते, त्यांनी वयाच्या लहानपणीच त्यांच्या गोमातेची कत्तल केल्यामुळे एका कसायाला एक जे आहे ते दोन्ही हात त्याचे कापले होते. अशा शिवाजी महाराजांच्या चरित्रात आपण नेहमीच ऐकतो गो ब्राह्मण प्रतिपालक असलेल्या या छत्रपती शिवाजी महाराजांचा आता या इतक्या वर्षांनी देखील जो आहे अपमान होतो आहे, कारण हा धर्माचा अपमान आहे. महाराष्ट्रात गो हत्या बंदी कायदा आहे तरी पण सर्रास गो हत्या होते आहे, कारण अकरा पावलं म्हणजे सरळ सरळ तीन गोमाता कापल्या गेल्या आहेत आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अशा सर्रास फेकल्या जात आहेत. येणाऱ्या काळात या त्या इन्स्पेक्टरला करण्यात यावं अशी मागणी विश्व हिंदू परिषद बजरंगकर्त्यांनी केली आहे. पण प्रश्न हा उभा राहतोय की या चौकातले हे कॅमेरे बंद आहे, ही बातमी जिहाद्यांपर्यंत कोणी पोहोचवली जेणेकरून त्यांना ही हे घाणेरडं कृत्य करण्यास ते प्रेरित झाले. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
पुढची बातमी येते नांदगाव तालुक्यातील. नांदगाव तालुक्यातील तमाम हिंदूवादी हिंदुत्ववादी बांधवांनी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी एकत्र येऊन हनुमान मंदिरात सार्वजनिक आरती, हनुमान चालिसा व रामरक्षाचं पठण केलं. यावेळी शहरातील सोन्या मारुती चौकात हनुमान चालिसा व रामरक्षा स्तोत्र आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं.
हनुमान चालीसा सुरू केल्यामुळे बंधू भगिनी मित्रपरिवार सर्व एकत्र यायला लागलेले आहेत. त्यामुळे म्हणजे गल्लीमध्ये सर्व एकजण एकजुटीने एकत्र कार्यक्रम करण्यास उत्सुक आहात. त्यामुळे गणपती उत्सव वगैरे ते पण देखील सुरू झालेले आहेत आणि भाविक भक्तांनी म्हणजे असं आवडीने गल्लीमध्ये एकत्र येऊन आनंदाने हा कार्यक्रम साजरा करतात. आता गणपती उत्सवात देखील म्हणजे गल्लीतल्या तीन तीन चार चार जोडपे म्हणजे एका वेळेला आरतीला असायचे. त्यामुळे म्हणजे असं कुणी कुणी असे लांबून लांबून पण म्हणतात की आम्हाला आरतीला या म्हणजे संधी मिळावी असं. त्यामुळे गल्लीमध्ये एकमेक असं म्हणजे आरतीने वेगळे वेगळे भंडाऱ्याचे वगैरे कार्यक्रम करण्याचे नियोजन करतात. आता वर्षाच्या अखेरीला सुद्धा हनुमान चालीसा झाली, त्या निमित्ताने सर्व बंधू भगिनी एकत्र आले आणि त्यांनी देखील भंडाऱ्याचे छान आयोजन केले. आणि किंवा किंवा पुढची आरती कोण घेईल यासाठी म्हणजे नवीन नवीन भाविक असे उत्सुक असतात.
मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan मराठी. जय हिंद.